कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गणपती बाप्पा, शीतला देवी माते की. नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRP vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता कोकणातले व्हिडिओ आपले संपलेले आहेत आणि मी आता आलो आहे मुंबईला. मुंबईला मी आलो आहे kanjurmarg, इकडे आम्ही आधी राहायचो आणि माझ्यासोबत आहे दर्श. दर्श हाय कर, हाय. हा दर्श आहे, दादाचा वैभवाचा मुलगा. सो आम्ही आधी राहायचो ना तिकडून जवळच माझी आजी राहायची, म्हणजे पप्पांची मामी, मी आजी बोलायचो म्हणजे आजी लागते ॲक्च्युली. सो तिकडे आलो आहे मी आता. आणि ह्या मंडळामध्ये म्हणजे गणेश मित्र मंडळ, इकडे आम्ही येऊन जाऊन असायचो, म्हणजे कधी कधी म्हणजे इकडे पार्टिसिपेट वगैरे करायचो असं. सो मी आता आलो आहे या गणेश मित्र मंडळामध्ये. इकडे आज मिरवणुकीचा कार्यक्रम आहे. इकडे जे शीतलादेवीचं मंदिर होतं आणि गणेश मंदिर होतं, याचा पुनर्वसनाचा जो काही मंदिर पुनर्वसनाचा जो हे होतं ते इकडचे लाडके आमदार सुनील भाऊ राऊत यांच्या हस्ते झालेला आहे. आणि आता इकडे मोठी एक मिरवणूक निघणार आहे, म्हणजे जी शीतलादेवीची मूर्ती ऑलरेडी आहे तिकडे आणि गणेश मूर्ती आता आम्ही इकडे आणणार आहोत. सो ह्या मिरवणुकीचा तुम्ही मस्तपैकी आनंद घ्या. आणि हा सोहळा आहे तो पूर्ण 4 दिवस आहे. इकडे मागे गणेश जयंतीला मोठ्या प्रमाणात एकदम एक साजरा केला जातो, मंडळाचा कार्यक्रम असतो इथे. आणि याची स्थापना झाली आहे 2000मध्ये याची स्थापना झाली आणि आता 24 वर्ष होऊन गेलेली आहेत आणि आता 25व्या वर्षात म्हणजे रौप्य महोत्सवामध्ये पदार्पण करणार आहे. सो हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर दादा, सगळ्यांची तयारी इकडे चालू झालेली आहे. आता थोड्याच वेळात मिरवणुकीला निघणार आहेत. ह्या चव्हाण आजी
आणि थांब तरी पदर तरी.
पण कित्याक पदर होय हो?
होय हो कसो.
काय बोलायचं मग, आता मिरवणूक निघणार आहे.
हं,
24 वर्ष झाली तुमच्या मंडळाला, तर तुम्ही 25व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे, कसं वाटतंय मग?
हां, बरं वाटतं.
बरं वाटतं. बस एवढंच.
तर काय बोलू?
काय काय सांगायला सांगू शकता मंडळाला?
नाही नाही, बरं वाटतं. छान मुलं सगळी चांगलं, बरं वाटलं मला. असं हां.
बरं वाटलं ना? तर मिरवणूक निघणार आहे थोड्याच वेळात.
हां, निघू दे निघू दे, चला या.
मग आता चार दिवस फुल किंवा दंगा असणार ना?
हां हां हां, असू दे. 4 दिवस 8 दिवस तरी चालेल मला.
त्यांचं बँड पथक आहे माळकरांचं, मोठ्याने वाजव भारी.
तर आता थोड्याच वेळात मिरवणुकीला चालू होणार आहे मिरवणूक इकडे. तर सगळे चिल्ली बिल्ली, सगळे सगळे चिल्ली बिल्ली.
We are so excited.
ये
कोई बोल सकता है क्या?
एल्विश भाऊचं प्रमोशन चालू आहे इकडे. गणपती बाप्पा, शीतला देवी माते की.
मागे पकडा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
शीतला देवी की
जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती शीतला देवी माते की जय.
फोटो काढतो मी.
हो, नाचवा पालखी नाचवा.
हळू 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 हळू. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, शीतला देवी माते की मोरया.
माते की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर आता मस्त की अशी मिरवणूक झालेली आहे, पालखीसुद्धा आलेली आहे, पालखी मस्त की नाचवली मी पण. सो आता पुढचा कार्यक्रम बघूया काय असणार आहे.
घासू नको.
हा, सॉफ्ट कपडे.
पूस म्हणजे दाबायचं सर.
फक्त प्रेस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भरायचं लय वेळ लागणार त्यांना. जा जा लवकर घेऊन या फटाफट. अरे लाईन लावा हंडे घेऊन.
ठेवून दे खाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. बाबू किधर डाल देते ना.
मोरया मंगल मूर्ती.
फळा घेऊन या.
फळा ना फळा.
बस मध्ये आली ना.
हा.
एक एक फळ ठेवा चला सगळ्यांनी.
नाही ठीक.
घ्या.
ती फळं का ठेवतात कोणाला त्याही काय माहिती? फळं का ठेवतात तिथे? शास्त्र काय याच्यामागे?
कसं असतं, गणपती बाप्पा, आता आपण गणपती बाप्पाचं हे करतोय, कुठच्याही देवाची प्राणप्रतिष्ठा जेव्हा आपण करतो तर त्यावेळी त्याचे निवासस्थान हे करायचं असतं.
हम्म.
तर त्या तीन ह्याच्यातनं त्याला स्नान करायचं असतं. तर त्यासाठी पहिले जल म्हणजे पाण्यातनं आपण त्याला आंघोळ घालतो किंवा चाळणीमधनं पाणी हे करतो. मग फळातनं आपण त्याला त्याच्यामध्ये निवास करण्यासाठी त्याला आंघोळ घालतो. त्याच्यानंतर आपण त्याला तांदळामध्ये ठेवून देतो.
अच्छा.
तांदळातनं त्याला निवास करण्यासाठी आंघोळ घालून ठेवतो.
अच्छा.
त्यासाठी आपण त्याला तीन हे बाप्पासाठी करतो आणि मग त्याची प्राणप्रतिष्ठा करतो.
हा.